मुलींच्या स्कूलमध्ये आज ब्ल्यू डे सेलिब्रेशन होतं, त्यासाठी दोघींना ब्ल्यू कलरचा ड्रेस घालून मॉर्निंगला रेडी करून घेतलं. स्कूलला जाण्यासाठी श्रेयांशीला हे शूज घालत होते, कारण ती माझ्याकडून काही करायला नको म्हणते. म्हणजे पप्पा असले की सगळं तुम्हीच करा हा डायलॉग असतो. त्यानंतर जेवणामध्ये मी मसाला भात बनवणार होते, कारण कधी कधी मी दुपारी राईस बनवते, प्लेन राईस आणि डाळ, पण आज राईसचाच काहीतरी वेगळा प्रकार बनवायचा म्हणून म्हटलं मसाले भात बनवूया. त्यानंतर दुपारी ह्यांचा एक फ्रेंड आहे, त्याची वाईफ आली होती, तर ती बोलत होती की श्रेयांशीच्या बड्डेचा अल्बम दाखव, कारण तेव्हा ती प्रेग्नेंट होती, त्यामुळे बड्डेला तिला येता आलं नव्हतं. तर तोच अल्बम मी तिला इथे दाखवत होते. अल्बम दाखवला. त्यानंतर मग तिची पण दोन छोटी छोटी लहान मुलं होती आणि चौघीजणी मिळून एवढा जास्त धिंगाणा घालत होत्या, तर मग काही काम करता येत नव्हतं, म्हणून त्यांच्या बाजूला बसून मग थोडा वेळ मूवी बघितला. त्यानंतर इव्हिनिंगला झाडांना जे पाणी घालते त्या कुंड्यामधून असंच फरशीवर सगळीकडे पाणी पसरतं आणि मुली पडायला नको म्हणून मी ते पाणी कंपल्सरी काढते. आणि बरेच जण एकच प्रश्न विचारतायत की तू तेलंगणामध्ये कशी काय, तर माझं लग्न झाल्यावर मी इकडे आली आहे. हे आमच्या लग्नाच्या अगोदरपासून इकडे असतात. आणि हो, मला इन्स्टामुळे समजलं की तेलंगणामधून पण बरेच जण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातील पण बरेच जण तेलंगणामध्ये आहेत. म्हणून एवढ्या दिवस मला असं वाटायचं की मी एकटीच इकडे राहते की काय, पण आपल्या इकडचे पण भरपूर जण इकडे राहतात, हे बघून खरंच खूप भारी वाटलं. तर असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.